आज आपण एक खेळ घेणार आहोत. हा भाषिक खेळ घेणार आहोत. खेळाचं नाव आहे मला माझे घर द्या. इथं तीन घर आहेत. कोणतं घर आहे? तीन घर.
तो ती ते.
कोणता? तो, ती, ते. आता तुमच्याकडं कार्ड आहेत. हा, मग तो घरात ठेवायचं का ती घरात ठेवायचं का ते घरात ठेवायचं हे तुम्ही ठरवायचं. तुमचे दोन गट आहेत, हे एक गट आणि हे एक गट. चला तर मग आपण खेळाला सुरुवात करू. ह्या खेळाचा हेतू आहे लिंगानुसार वर्गीकरण करता आलं पाहिजे. हा, लिंग तीन प्रकारचे आहेत. कोणकोणते?
तो, ती,
पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग.
नपुसकलिंग.
कोणकोणते?
पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग.
छान. हे कार्ड काय करायचं? तो, ती आणि ते मध्ये ठेवायचं. कोण ठेवणार? हा, चल वैष्णवी ठेव. तो म्हणजे कोणता लिंग?
तो मोर.
हा, तो मोर.
तो म्हणजे पुल्लिंग.
छान. हा.
तो सिंह.
हा.
ते झाड. ते पाणी. ते पुस्तक. ती वाघीण. ती चिमणी. ती सिंहीण. ती चांदणी. ते वरण. तो नर. तो कवी. ते गोट. ते फूल. ते मूल. तो पुरुष. तो वाघ. ती कवयित्री.
कवयित्री.
ती स्त्री. ती नारी. ती लांडोर. ती माता. तो चिमणा. तो उंट. तो पिता.
छान, व्हेरी गुड.